ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. दुधाला 40 रुपये हमीभाव मिळावा, खाद्याचे दर कमी करावेत अशा विविध मागण्यांसाठी अकोले तालुक्यातील कोतुळ येथील दूध उत्पादक शेतकरी गेली 10-12 दिवसांपासून धरणे आंदोलनाला बसले आहेत. तर आज आंदोलनानं रौद्ररूप धारण करून कोतुळ ते संगमनेर भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढला. या ट्रॅक्टर मोर्चाला कोतुळपासून सुरुवात झाली. अकोले या ठिकाणी या मोर्चाला थांबवण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र तो निष्फळ ठरला. तर हा मोर्चा थेट संगमनेरपर्यंत येऊन पोहोचला. या मोर्चामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांसह शेकडो ट्रॅक्टर सहभागी झाले. कोतुळ, अकोले तालुक्यातील अनेक गावातून दूध उत्पादक शेतकरी ट्रॅक्टर मोर्चात सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. संगमनेर शहरातील विश्रामगृहासमोर दूध उत्पादक शेतकऱ्यांनी दुधानं भरून आणलेले कॅन अंगावर ओतून सरकारचा निषेध केला, तर सरकारच्या विरोधात तीव्र घोषणाबाजीही करण्यात आली. या ठिकाणी शेणानं भरून आणलेली ट्रॅक्टर ट्रॉली रोडवर ओतून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली गेली. प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांना शेणामध्ये उभं करून निवेदन दिलं गेलं. यावेळी दुधाला 40 रुपयांचा हमीभाव सरकार देत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील असा इशारा कॉम्रेड डॉक्टर अजित नवले आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांनी दिलाय.
अनुदान वगैरेचे नाटक न करता दुधाला सरळ 40 रुपये भावाचा कायदा करून आपल्याला रिलीफ मिळाला पाहिजे, या मागणीसाठी महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. अकोले तालुक्यामध्ये आढळा पट्ट्यात एक जबरदस्त आंदोलन झालं, कळसला एक जबरदस्त आंदोलन झालं आणि आज कोतुळ या ठिकाणी 18वा दिवस आहे, तिथे आपले शेतकरी तिथे आंदोलनाला बसलेले आहेत. या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अनेक वेळा चर्चा झाल्या, पण चर्चेतून काहीही निघालेलं नाही आणि म्हणून आजचा हा उद्रेक अकोले आणि संगमनेर दोन्ही तालुक्याच्या वतीने या ठिकाणी प्रांत कार्यालयाच्या समोर व्यक्त केलेला आहे. आपण सगळ्यांनी आपली मुख्य मागणी जी आहे 40 रुपयाचा भाव दुधाला मिळाला पाहिजे. बरोबर आहे का माझं म्हणणं?
बरोबर आहे का मी म्हणतोय ते? अनुदानामध्ये वेगवेगळ्या अटी शर्ती लावतात. आता अट लावली 3.2, 8.3, त्याच्या खाली जर दूध असेल 1.1 रुपयाची कपात लावली म्हणजे पहिल्यापेक्षा सुद्धा आम्हाला भाव कमी मिळण्याची परिस्थिती निर्माण झाली. कमिशन वेगवेगळ्या प्राथमिक संस्थांचं ते कमी केलेलं आहे. त्यामुळे आज आपण इशारा देतोय की हे अनुदान वगैरेची भानगड तुमची तुम्हाला नको. आम्हाला 40 रुपयाचा भाव, 40 रुपयाचा भाव. भावांनो, आपलं म्हणणं आहे 20 लाख लिटर दूध हे महाराष्ट्रामध्ये एक्सेस आहे. मागच्या सरकारने 10 लाख लिटर दूध घेतलं, त्याची पावडर केले आणि इनडायरेक्टली आपल्याला लाभ दिला. अनेक मार्ग सुचवता येतील, पण आमच्या दुग्ध विकास मंत्र्यांना शेतकऱ्यांबरोबर बोलायची इच्छा नाही. त्यांना फक्त कंपन्यांबरोबर वाटाघाटी करायच्या, पशुखाद्याच्या कंपन्यांना पाठीशी घालायचं, दूध कंपन्यांना पाठीशी घालायचं, काळ्या बोक्यांना पाठीशी घालायचं. आम्ही पण जातीवंत शेतकरी आहोत. तुम्हाला, तुमच्या सरकारला या अशा ठिकाणी येऊन बोलायला भाग पाडल्याशिवाय आम्ही पण शेतकऱ्याची पोरं राहणार नाही. भावांनो आणि बहिणींनो, आज प्रांताधिकारी साहेबांना आपण निवेदन दिलंय. आपण शांततेचा भंग कुठेही केला नाही, लोकशाही मार्गाने आलोय. पण कोतुळवरून निघून आपण संगमनेरला येऊ शकतो, मग कोतुळवरून निघून आपण लोणीला सुद्धा जाऊ, लोणीला सुद्धा जाऊ, लोणीला सुद्धा जाऊ. वेळ पडलीच तर मुंबईला सुद्धा जाऊ, मुंबईला सुद्धा जाऊ. शेतकऱ्याच्या पोराचा नाद, शेतकऱ्यांच्या पोरांचा नाद नाद करू नका. हे आज रस्त्यावर शेण ओतून आपण दाखवलेलं आहे. शेण का ओतलं? तुमच्या कळसच्या आंदोलनाची कल्पना आहे, अनेक ठिकाणची कल्पना आहे. दुधातून आम्हाला शिल्लक फक्त शेण राहतं, बाकी काही आम्हाला शिल्लक राहत नाही. अरे सगळंच लुटून नेलं, शेणच राहिलं होतं, ते पण घेऊन आणून टाकलेलं आहे. भरून न्यालाचे ट्रॅक्टर पाठवा आणि त्याच्यात भाकरी करून. याच्यापेक्षा दुसरा तळतळाट आम्हाला काही व्यक्त करायचा नाहीये. आज मी आपल्या सगळ्यांना हात जोडतो. पक्ष, पार्ट्या, झेंडे हे सगळं आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. मागे काय झालं, पुढे काय झालं, सगळं बाजूला ठेवायचंय. सगळी आंदोलनं एक करा, ही माझी आपल्याला विनंती आहे. सगळी आंदोलनं एक करा, सगळ्या शेतकऱ्यांच्या संघटना एक करा. कोणी नेता नाही, तुम्हीच सगळे नेते. तुम्ही म्हणाल तो निर्णय आणि तुम्ही म्हणाल तेच फायनल. ही एकजूट तुम्ही करा. आपण यानंतर एक संगमनेर आणि अकोल्याची जरा तुम्ही सगळ्यांनी पुढाकार घ्या, आमच्यासारखे लोक येतील, आपण बैठक करू आणि मग पुढचा टप्पा काय करायचा.
आमच्याकडे यायला कोणाला वेळ मिळालेला नाही, म्हणून निमंत्रण द्यायला आलेलो आहे. आता तरी या तुमच्या पालकमंत्र्याला, दुग्ध विकास मंत्र्याला, सरकारी अधिकाऱ्याला आणि भेसळवाले दिसतील साले तिथं ठणकून काढले पाहिजे, अशी परिस्थिती सगळ्या भेसळवाल्यांची. पशुखाद्याचे दर हे सातत्यानं वाढतायत, त्याच्याबद्दल कुणीही काही करायला तयार नाही. साहेब आक्रोश व्यक्त केलाय, सगळ्यांना एकदा बोलवा आणि याच्याबद्दल निर्णय करा. आमचं म्हणणं आणि हा तळतळाट राज्य सरकारपर्यंत आपण पोहोचवाल असं जर आपण सांगावं अशी मी आपल्याला विनंती करतो. मला अजून एका मित्रांचे आभार मानायचे आहेत, ते म्हणजे आपले शेतकऱ्याचीच पोरं असणारे प्रिंट मीडियाचे आपले भाऊ आपल्या बरोबर सकाळपासून आहे आणि प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया दोन्ही आपल्या शेतकरी संपात सुद्धा इलेक्ट्रॉनिक मीडियाने आपलं सगळं महाराष्ट्रभर घेऊन गेले. आज सुद्धा आपल्या अकोल्या शेतकऱ्यांच्या, संगमनेरच्या शेतकऱ्यांच्या भावना त्यांनी महाराष्ट्रापर्यंत पोहोचवल्या. आपण काही फार करू शकत नाही, पण एकदा त्यांच्यासाठी टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवूया.
अरे या दुग्ध विकास मंत्र्याचं करायचं काय? या दुग्ध विकास मंत्र्याचं करायचं काय?
अकोले संगमनेर तालुक्यातील गावोगावातील दूध उत्पादक शेतकरी या आंदोलनामध्ये उतरणार आहेत. संगमनेरच्या बसस्थानकासमोर दूध उत्पादक शेतकरी धरणे आंदोलनाला बसतील असाही इशारा दिला गेलाय. यावेळी अकोले, कोतुळ, संगमनेर तालुक्यातील दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. तसेच शेतकरी संघटनेच्या वतीनं आवाहन करण्यात आलंय की संगमनेर आणि अकोले तालुक्यामध्ये प्रत्येक गावात छावणी टाकून शेतकऱ्यांनी आंदोलनात सहभागी व्हावं. सुखदेव गाडेकर सह सुभाष भालेराव, C news Marathi, Sangamner.
अरे या नालायक सरकारचं करायचं काय? अरे या नालायक सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना 40 रुपये हमी भाव, दुधाला 40 रुपये हमी भाव.
दुग्ध विकास मंत्र्याचं करायचं काय?
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.